दत्ताभाऊ, गेले चार दिवस झाले तुम्ही आमरण उपोषण करताय. या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्ही जे काय आहे या तालुक्याचे विद्यमान आमदार दादा सोनवणे यांच्यासाठी मोठी खिंड लढवली होती. नेमकं आमदार साहेबांची या संदर्भात भूमिका काय आहे आणि नेमकं ते या सगळ्या प्रक्रियेकडे कसे पाहते?
आमदार साहेब या तालुक्याचे पालक आहेत, पण आदिवासी विकास विभागाअंतर्गत जे आश्रम शाळा आहे, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव ते नियंत्रित करते. सोळा आश्रम शाळेच्या सोळा आश्रम शाळेला मध्यवर्ती स्वयंपाकघराचं जेवण आहे. ते मध्यवर्ती स्वयंपाकघर सुरू झाल्यापासून तर आज तागायत त्याच्या तक्रारी आहेत. तर वेगवेगळ्या संघटनांनी मोर्चे केले, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी केले, सगळ्यांनी मोर्चे केले, पण ते काय बंद कोणी काय करत नाही. आता काय आलं, तीस तारखेला सोमतवाडी, सोनावळे, कोइंडे आणि टोकावडे हे चार शाळेंचा रिपोर्ट आपल्याकडे आले. का त्या जेवणामध्ये आळे निघाली. इथं सोमतवाडीचं जवळची शाळा असल्यामुळे आपण ते गेलो. गेल्यानंतर काय आलं की तिथं बघितलं बघितलं सांगितलं, आम्ही वरिष्ठांना फोन केला, अपर आयुक्तांना. ते बोलले मी अधिकारी पाठवून कारवाई करतो. इतकंच आम्ही ऐकलं आणि आम्ही आमचं निघून आलो. दोनच्या आमची ही तीस तारखेनंतर सहा तारखेला पाच तारखेच्या पेपरमध्ये ह्या बातम्या तुम्हाला समोर दिसतात ना, पुढारी पेपर आणि प्रभात पेपर यांनी काय बातम्या दिल्या की त्या याला राजम्याला फुटला अंकुर आणि भाजीत आळवी नव्हे तर अंकुर. म्हणजे खूप तापदायक आणि क्लेशदायक होतं की असं अधिकारी वागू शकतो का, जो पालक म्हणून आपण ज्याला समजतो.
सेंट्रल किचन अंतर्गत आज अजूनही अनेक शाळा आहेत, मात्र या चार पाच ज्या शाळा तुम्ही आता उल्लेख करताय मग तिथलेच रिपोर्ट आहेत की बाकीच्याही शाळांचे रिपोर्ट कशा प्रकारे?
शाळा सेंट्रल किचन सोळा आहेत, त्याच्यापैकी आठ शाळेने रिपोर्ट दिला का आळी आहे, बाकीच्या शाळेचा रिपोर्टच घेतला नाही. यांना माहिती होतं ते जर जेवण एकाच ठिकाणी बनतं ना सेंट्रल किचन मध्ये, त्यामुळे एका शाळेत आळी निघाली काय, आठ मध्ये निघाली काय, सोळा मध्ये निघाली काय. उलट यांनी जाणीवपूर्वक आपल्या मुलांना ते घाण असलेलं अन्न, आळी असलेलं अन्न, सोंडेकिडे असलेलं अन्न जाणीवपूर्वक खायला घातलेलं आहे, त्याच्यामुळे हे दोष आहेत. म्हणून मी काय त्यांना वरिष्ठांना मी तक्रार केली. तक्रार केल्यानंतर या ठिकाणी पालघरचे उपजिल्हा अधिकारी तथा तथा डहाणूचे प्रकल्प अधिकारी इकडे आले, त्यांनी वस्तुनिष्ठ अहवाल शासनाला पाठवलाय. आम्ही सर्वांनी हे जे जे आहेत, जे जे त्या अधिकारी कर्मचारी सेंट्रल किचन हे जे सगळे जे आहेत यांचा रोल निश्चित करून ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत यांच्यावरती गुन्हा दाखल करायला मागणी केलेली. आणि विशेष म्हणजे
माझा प्रश्न असा होता की या तालुक्याचे जे काही आमदार आहेत ते शिंदे साहेबांसोबत आहेत, या सगळ्या प्रक्रियेकडे ते कसे पाहतात?
हा, तेच सांगायचं तुम्हाला, तर ते त्याच प्रश्नाचं उत्तर देत होतो मी तुम्हाला की तालुक्याचे आमदार देखील माझ्याकडे लक्ष ठेवून आहेत. ते सेक्रेटरी असतील, कमिशनर असतील किंवा राज्याचे आदिवासी विकास मंत्री असतील, या सगळ्यांकडे ते पाठपुरावा करतायत. तर आमदार असल्या तर खासदारांनी देखील काल फोन केला होता. खासदारांना परत आपले जिरे साहेब जे राज्याचे आमदार जे एफ डी आयचे मंत्री आहेत त्यांनी देखील फोन केला होता फूड अँड ड्रग्सचे, की ते सुद्धा ह्या सगळ्या प्रकरण हा प्रश्न काय आता घोडेगावचा नाही राहिलेला किंवा कुठल्या जुन्नर तालुक्याचा नाही, राज्याचा विषय हा. तर त्याच्यामुळं ही जी यंत्रणा आहे ही सगळी कामाला लागली. परंतु हा जो मुजोर अधिकारी आहे यांनी जो रिपोर्ट बदलला, जी शासनाची दिशाभूल केली, याच्यावर सुद्धा कारवाई होण्याच्या दृष्टीने तालुक्याचे आमदार साहेब आहेत.
तुमच्या या बॅनरवरती लढा देसाईंच्या खोटारडेपणाविरोधात असे जे काही एक वाक्य आहे, नेमकी आपली मागणी कुठली आहे?
हा,
आपली मागणी सेंट्रल किचन बंद व्हावे अशी आहे की जे काही अधिकारी आहेत त्यांच्या विरोधात?
दोन्ही आहे ना. काय झालंय, आश्रम शाळेने दिलं का जेवणात आळी आहे, त्यांनी काय रिपोर्ट केला शासनाला का आळी नाही त्याच्यात, त्याला अंकुर फुटले, त्याच्यावर मोड आले. मग हा जो खोटरडीपणा आहे जी शासनाची दिशाभूल केली आणि जो आदिवासी लहान मुलांच्या जीवाशी खेळ देसाईंनी केला त्याच्यावर कारवाई व्हावी ही तर आपली मागणी आहे. पण याच्या उलट सेंट्रल किचन पासून आपल्या आश्रम शाळा सत्तर ते ऐंशी किलोमीटर वरती आहे, त्यामुळे तिथं जेवण तयार होऊन इथपर्यंत आणून देणे त्यामुळे ते पण शक्य म्हणजे शक्य नाही त्यांना. आणि आपण पाहतो गरम गरम खायला पाहतो, ती जी चपाती येते ती पहाटे बनवते मशीनवरती आणि ती एक वाजता पोरांना जेवायला मिळते. त्यामुळं सेंट्रल किचन बंद करा हे निवेदनामध्ये आहे बोर्डावरती, की ते प्रमुख जो त्याला जबाबदार आहे का ती मागणी त्याच्यावरती, पण निवेदनामध्ये सविस्तर सेंट्रल किचन बंद करा असं आम्ही फार ह्या वेळेस आदिवासी विकास मंत्र्यापासून मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री सगळ्यांना निवेदन पाठवले तहसीलदारांपर्यंत आणि यांच्यावरती कारवाई होण्याच्या दृष्टीने एकदा काही देसाईवरती कारवाई झाली की सेंट्रल किचन वरती सुद्धा ती कारवाई होते, परिणामी सेंट्रल किचन सुद्धा बंद करण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय.
माझा प्रश्न पुढचा प्रश्न असा आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझा आपला उपोषणाचा चौथा दिवस आहे, नेमकं पुढची रणनीती काय असणार?
पुढची रणनीती अशीच आहे, त्यांनी ह्या ज्या मागण्या मी तुम्हाला सांगितल्या त्या मान्य कराव्या, अन्यथा मी काय उपोषण सोडणार नाही. एक जण समाजासाठी मला तर काय फरक पडत नाही, पण माझं मरण काही लोक वाया जाऊ देणार नाही शंभर टक्के मला माहिती आहे. आज सगळ्या संघटना, सर्व समाज आज ह्या आंदोलनामध्ये उतरलाय, सगळ्यांच्या मागण्यात आज फार प्रत्येक घटकातला प्रत्येक थरातला माणूस आज बरोबर आहे की जे आंदोलन उभं राहणार आहे शंभर टक्के. त्याच्यामुळे जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण काही सुटणार नाही.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.